हिमालयाचा साबण हिमा
चला तर ताईनो, घरातली जी काही ग्रोसरी आहे ती भरलेली. ग्रोसरी म्हणजे आता तो शब्द तोंडी पडलाय, पण आपलं किराणा सामान हा एक आपला बोलीभाषेतला शब्द की किराणा सामान सगळं भरलं. परवा बघितलं तुम्हाला मी शेअर केलंच की लग्नाला गेलेलो त्याच दिवशी आम्ही डीमार्टला सुद्धा सातारला गेलेलो, तिथूनच बऱ्यापैकी सगळं घरातलं आता साहित्य आणलं. तर ते नाही म्हटलं तर दोन दिवस मधल्याच रूममध्ये पडलेलं आणि आज म्हटलं चला ते ठेवावं आणि घरात जे काही शिल्लक आहे तेही पाहावं. कारण कसं होतं, अशा गोष्टी जेव्हा आपण भरतो पहिल्या काही गोष्टी शिल्लक असतात त्याही चेक कराव्या. तसंही सामान आणायला जाताना माझी लिस्ट तयारच असते आणि माझ्या एक डोक्यातच असतं की म्हणजे काय काय आहे, काय काय संपलं. आता आपल्या गृहिणीचं किचनमध्येच जर दिवस जात असेल किंवा आपलं आयुष्यच किचनमध्ये हे झालेलं असतं तर आपल्याला ते एक अचूकपणा माहीतच असतो काही गोष्टी. तर ह्या ह्याच्यात तर काय कडधान्य वगैरे नाही, वरवरचंच सामान हे केलेलं आणि इकडे सगळं हे केलं आणि एवढ्या सामानाचे एवढे कसे पैसे झाले म्हणून विचार करत होते. तर बा समोर माझ्या जाऊ बसलेली, मी तिच्याशीच गप्पा मारत होते आणि तेच चाललेलं, कारण त्यांचं पण सामानाचं हे होतं आणि असं म्हणजे काय हे कळतच नाही. कारण डीमार्टमध्ये गेलं की असंच गोंधळ होतं, दरवेळेसची ती ओरड आहे. पण आता काय एक अंगवळणी पडतंय म्हटलं ना की आपण काही गोष्टी अशा असतात ज्या सवयी लावून घेतो आणि त्या सवयीनंतर सुटता सुटत नाही, म्हणजे असंच झालेलं आहे.
चला तर ताईनो, एवढं सारं एवढं सारं नाहीये हे, अतिशय महाग सगळी अशी म्हणजे आपलं कडधान्य वगैरे सगळंच महाग झालेलं आहे. तर चला बॅक कॅमेराने मी तुम्हाला दाखवते की नेमक्या नेमक्या कुठल्या वस्तू मी आणलेल्या आहेत. तर आता ते जाऊ उभी राहिलेली ती बाहेर उभी होती, तर तेच गप्पा मारायच्या चाललेल्या की काय कसं एवढं बिल कसं झालं, काय वस्तू कुठल्या. तर ते म्हणजे आम्ही किमती काढत होतो. असंच आपल्या बायकांचं नेहमीच असतं की आपण तेच म्हणजे तेच असतं. तर चला बॅक कॅमेराने मी तुम्हाला वस्तू दाखवते कुठल्या कुठल्या घेतलेल्या होत्या. तर सगळ्यात पहिल्यांदा तर टाईड
टाईड ह्यावेळेस, कारण मागच्या वेळी सर्फ एक्सेल इतकं महाग होतं आणि मला ना बजेटच्या बाहेर निरमा लागतोय. खरं सांगते एकदम ना, खरं सांगायचं ना अतिशय मला मशीनला सुद्धा ना म्हणजे हे लागते, म्हणून मी ह्यावेळेस टाईडच आणलेलं आहे. तर किती साडेसातशे का काय पावणे आठशे रुपयाला आठ किलो टाईडचं पॅकेट मिळालं आहे. तर हा सफोला सफोला ॲक्टिव्ह तेल हे मस्त आहे बरं का. तर सगळं गेले लिहिलेलं विथ इझी पॉवर टिप, तर फॉर लेस ऑइल. आणि खरंच हे तेल इतकं चांगलं आहे ना सफोलाचं, इतकं चांगलं आहे ना,
कारण हे सफोलाचं जे तेल आहे ना तर त्याच्यावर लिहिलेलं आहे फॉर वेट लॉससाठी पण ते चांगलं आहे आणि मिक्स तेल आहे ते, रिफाईंड तेल नाही आहे. तेल असं आपण घाण्यातलं शेंगदाण्याचं तेल कसं आणतो ना गाळून, तसं त्याचा कलर असतो ना तसा डार्क कलर ह्याचा आहे. आणि खरं सांगते थोडंसंच हे तेल लागतं, म्हणून आता सध्या मी दोन पैसे जादा जातात, पण आप रिफाईंड तेलचं माहीत आहे आपल्याला त्याचा काय प्रॉब्लेम आहे आणि शरीरासाठी रिफाईंड चांगलं नाही आहे, पण हा सफोलाचा खरंच चांगला आहे. ह्याच्या आधी तेच खात होतो, पण आता काय सगळं निघल त्या पद्धतीने बघा राहत असतो आपण. म्हणजे तसं सांगायचं झालं तर, नाहीतर काय रिफाईंड पण खाल्लेलं आहे, सोयाबीन खाल्लेलं आहे, सगळं ज्या त्यावेळी खाल्लेलं आहे तेव्हा काय झालं नाही. आणि आता मात्र मार्केटिंगचा जो फंड आलाय ना त्याच्यामुळे ते सगळं हे खाल्लं तर चांगलं राहणार शरीर, ते खाल्लं तर चांगलं राहणार, काही नाही. पण आपलं आणि सफोलाचा त्यातल्या त्यात आपलं बरं आहे म्हणून. आणि नंतर हे रिफ्लेक्ट एक नंबर डिशवॉश आहे, डिशवॉशर म्हणजे हे आहे बरं का, लिक्विड आहे भांड्यांचं, खरंच खूप छान भांड्यांचं आहे. मी तिसऱ्यांदा हे आता आणलेलं आहे आणि एवढं मोठं दोन लिटरचं पॅक आणलेलं आहे. तर ते आणि हे थोडासा पोरांना खाऊ तर क्रीम रोल आणलेले आहेत, असं पॅकेटमधलंच आणलं की मग बरं पडतं. दुसरं काय, साखर आजकाल साखर आमच्यात पहिल्यापासूनच क कमी लागते, त्याच्यामुळे साखर थोडीशी आणलेली आहे. तर इकडे आणलेलं आहे पास, हे पास्त्याचं पॅकेट, हे इलायचीचं पॅकेट, हे आणलेले आहेत फुटाणे. आणि ह्यावेळेस मला ना बघा मला आत्ता सध्या डाएटसाठी ना सारखं ते हरभरे लागतात, म्हणून मग मला डीमार्टमध्ये असे ग्रीन दिसले, म्हटलं चला काहीतरी वेगळं, म्हणून हे एक अर्धा किलोचं पॅकेट आणलं. तर हे छिलकेवाली मुगाची डाळ, ह्याचं ना सूप छान होतं म्हणून ही आणली. तुरीची डाळ नाही, ही उडदाची डाळ, तुरीची डाळ मी आत्ता ह्याच्यातून काढून ठेवली. आणि हे लायटर, लायटरचा एक हा सेट आणला. तर पोरांना आपल्याला हे लागतंच, केचपशिवाय काय कुठली गोष्ट पोरं खातेत का, तरी नाही, आमच्यात लिमिटेड असतं. तुम्ही माझं बघता सकाळचा स्वयंपाक असतो पूर्ण जेवण आणि संध्याकाळचं सुद्धा तेच असतं, पोरांना इतकं हेच नसतं. त्याच्यात आता हे एक मोहरीचं पॅकेट, हिंग लागतो मला रोजच्या रोज जेवणात लागतो. हे तूप आणलेलं आहे, हे तूप जरा मला स्वस्त मिळालं बरं का, म्हणजे गाईचं तूप मला फक्त देवासाठीच आणले. आता शुक्रवारचा उपवास वगैरे आरतीला वगैरे लागतं तर नव्याण्णव रुपयाला एवढं दोनशे ग्रॅम ठीक आहे म्हटलं मला ते पुरेल. मखाने, मखाने तर सगळ्यात जास्त महाग झालेले आहेत, नाही म्हटलं तर अडीचशे रुपयाला काहीतरी एवढंसं पॅकेट आहे, ह्याच्यावर तीनशे पाच आहे, अडीचशे नाही दोनशे पासष्ट पंच्याहत्तर काहीतरी किंमत आहे ह्याची. तर हे मखाण्याचं एक पॅकेट, लाडूची रेसिपी लवकरच तुम्हाला येईल. एक मॅगी आणलेली आहे, आता थंडीचं पोरांना जास्त हे करून चालत नाही, भूक लागते, त्याच्यामुळे मग मॅगीचं पॅकेट आणलेलं आहे. मसुराची डाळसुद्धा मला सूपसाठी लागते, मटकीसुद्धा लागते, म्हणून इकडं ही जास्त जास्त आणलेलं आहे, म्हणजे एक किलो मटकी, अर्धा किलो मसुरा डाळ. आणि हे ड्रेनेज एक आणलेलं आहे, दोन आणलेली आहेत बघा. तर हे दोन हे पण छान आहेत, म्हणजे बरं पडतं. लाल मिर्च पावडर तर लागतेच लागते. आणि इकडं आता हे काय ही पोरांना पोरींना आणली आदिती अनुष्काला सोनपापडी, आणि ही आणलेली आहे रेवडी. तर आमच्या घरात सगळ्यात जास्त आवडणारा पदार्थ तर ही गुड रेवडी, रेवारी लिहिले त्याच्यावर, रेवरी.
तर ही रेव रे रेबडी रेवडी असं म्हणतात बघा आपल्या मराठी भाषेत, तर ती आणलेली आहे. तर इकडे बघा, आणि ही एक सोयाबीनची तेलाची पिशवी आणली, कारण देवासाठी ते देवाची बाटली आणली ना, म्हणजे आपण जे काही तेल आणतो ते तेल असतं बघा, म्हणजे आता सध्या दिया धूप दिया ते ते ऑइल येतं ना देवाचं, त्यांना ना वातच जळून जाते सगळी, ते तेलच नाहीतर वा म्हणजे दिवाच विसतो, ती अशी कंटिन्यू असं कापूस ते तेल पितच नाही. म्हणून मग मी आता सोयाबीनची पिशवी आणली तर ती चांगलं जळतं दिव्यातलं तेल, आणि ते लावलं की मग ते तसा प्रॉब्लेम होतो. म्हणजे ती बॉटल आणली ना देवाची दिव्याची सॉरी तेलाची, तर त्याचा काही फरकच पडत नाही, म्हणून तर ही एक आणलेली आहे. ही आहे पितांबरी. दरवे दरवेळेस ती काय पितांबरी आणते, ह्यावेळेस चमक धमक दिसलं म्हणून ते आणलं. बघूया आता किती चमक धमक होते. आणि एक छोटंसं लिप बाम आणि माझं हे मॉइश्चरायझर, मला हे सूट होतं, मी नेहमी हे निव्याचं मॉइश्चरायझर वापरते. इकडं फरसाण्याची दोन पॅकेट आणि ही मूग डाळ पोरींना आवडते. आणि हे मीठ आहे, तर हे रॉक सॉल्ट म्हणजे ते सेंधा नमक आहे ना रॉक सॉल्ट, तर आम्ही सध्या तेच मीठ खातोय म्हणून ते आणलेलं. तर हे ते पिझ्झ्याचं सिझलिंग आणि काय ते किंवा आपण पास्ता वगैरे केला ना त्यात पण बऱ्यापैकी पडतं, तर ते आहे हे. आणि हे सगळे मसाले, तर पनीर जास्त करून आपल्या घरी बनवलं जातं, त्याच्यामुळं हे सगळे मसाले, सांबार मसाला लागतो मला, छोले मसाला, मसाले तेवढे मला लागतात, कारण हे ह्या ज्या गोष्टी आहेत ना, म्हणजे मी पावभाजीची पाव नसले तरी मी भाजीसुद्धा करते, छोले आपल्या घरी उप आठवड्यातनं दोन वेळा असतातच, सांबारसुद्धा मी करते, सगळं मसाले म्हणून मसाले तेवढे आणते मी. तर हा आहे एवढा सगळा असा बाजार. आणि इकडं पेन्सिलीसुद्धा आणलेल्या होत्या, जे काही डेअरी प्रोडक्ट लागतात म्हणजे ते सुद्धा मी आणलेलं. तर पनीरसुद्धा बघा, हे पनीर डीमार्टचं खूप छान आहे, मिल्की मॅचचं सॉफ्ट एकदम अगदी मस्त असं आहे. हे चीजचे चीज क्यूब, हे सगळं अनुष्कासाठी आहे. अनुष्काला ना कॅल्शियमची खूप सारी कमतरता, त्याच्यामुळे तिची हाईट वेट वाढे ना, म्हणून ना असं क कॅल चीजला ज्यांचं असेल ना कमी त्यांनी चीज खावं. म्हणजे आता अनुष्का कशी थोडीशी अशी वीक आहे म्हणून तिच्यासाठी सगळं आणलेलं आहे. श्रीखंडाचा एक डबा, ह्या चीज स्लाइस, तर हे नुसतं जरी मुलांना खायला दिले ना तर कॅल्शियम खरंच ह्यानं वाढतं, तर ही एक आणलेलं आहे. आणि हे सगळं मिल्की मस्ती याच कंपनीचं आहे बघा, हे पण हे तेवढे स्लाइस अमूल कंपनीचे आहेत. आणि हे पण मोठं हे चीजचं हे पण तेच आहे. आणि हे अमूलचं बटर. तर हे एवढं बेकरीचे प्रोडक्ट. तर असं सगळं साहित्य आहे. आणि आता थंडी तर सुरू झालेली आहे, त्याच्यामुळे थंडीत लावायसाठी आदिती अनुष्काला मी कोणतं मॉइश्चरायझर लावते, तर नेहमी सगळे प्रोडक्ट जे आहेत आदिती अनुष्काचे ते हिमालयाचे असतात. शॅम्पू हिमालयाचा, साबण हिमालयाचा, बॉडी लोशन हिमालयाचं, लिप बाम सगळं त्यांना मी जे आहे ना अजूनपर्यंत आदिती अनुष्काला मी सगळं बेबी केअरचं जे असतं ना तेच वापरते, कारण ना हे थोडं सॉफ्ट असतं आणि केस म्हणून तर आदिती अनुष्काचे अनुष आदितीचे तर केस अगदी
सिल्की आहेत पण दाट पण आहे. अनुष्काचे पण केस तसेच आहेत, सिल्की आहेत पण दोघींची केस दाट आहेत, कारण पहिल्यापासून व्यवस्थित तेल तर मी पॅराशूटच नेहमी त्यांच्या डोक्याला लावते, पण ना हिमालयाचे सगळे पावडरसुद्धा इवन ते अजून हिमालयाचेच वापरतात आणि सगळे प्रोडक्ट मी त्यांना तेच वापरते. आणि मला जे आणलेलं आहे ना तर हे बॉडी लोशन आणलेलं आहे यार्डलेचं, एक नंबर मस्त आहे बरं का. इतकं एकतर ह्याचा फ्रेग्रन्ससुद्धा इतका छान आहे, सगळं मस्त आहे, वास खरंच छान आहे. आणि ना हाताला लावल्यावर लगेच त्याचा इफेक्ट प पडतोय. तर मी नेहमी ना हे मी नेहमी हे नाही लावत, सॉरी, मी ममारचं ब लावत होते, पण ममारचं आता नंतर नको नको वाटतंय. निव्याचं सुद्धा मी वापरायचे पण ना ते चिकट तेलकट येतं नको. तर हे मी पहिल्यांदाच आणले, पण हे लावून यूज करून झालेलं आहे, खरंच हे खूप छान आहे. आणि माझं नेहमीचं हे मॉइश्चरायझर मी तुम्हाला दाखवलं, तर ह्या आणि हा हिमालयाचा लिप बाम, हा पोरींना पण लावला तरी चालतो, आपण लावला तर चालतो. तर फक्त मी माझ्या स्किनसाठी हे एक दोन स्किनसाठी फक्त हेच मी यूज करते, लिप बाम हा हिमालयाचा आणि हे निव्याचं बॉ मॉइश्चरायझर, बाकी कोणती मी क्रीम वापरत नाही. तर हे सगळं थंडीचं झालं. तर चला आता हे सगळं ठेवून देऊया. तर आता इथे मी ना नेहमीचा जो ड्रम आहे तो मी काढलेला आहे आणि त्याच्यात ज्या काही जुन्या डाळी वगैरे होत्या त्या चेक केल्या व्यवस्थित आहेत का, तर आहेत. मी बऱ्यापैकी जे डीमार्टमध्ये पॅकिंग करून देतात ना त्यातच सगळे कडधान्य वगैरे ठेवते. हळूहळू जेवढे म्हणजे लागल तसे ना वरती बरणीमध्ये काढते. आणि हा मोठाच्या मोठा ड्रम आहे, त्याच्यात सगळा एक्स्ट्राचा किराणा असा मी ठेवते. आणि ते तो जो ड्रम आहे तो किचनच्या एका साईडला बरोबर मावतो. तर बघा या पद्धतीने सगळा इथे भरलेला आहे, म्हणजे ह्याच्यात सगळे डाळी गूळ असं जे काही आता बघितलं तुम्हाला साहित्यातल्या बऱ्यापैकी. हा मोठा डबा आहे तो तांदळाला केला आणि एक जे प्लास्टिकची बरणी आहे ना तर त्याच्यात म्हणजे हे केलं. तर मागच्या वेळेचं इकडे खजूरचं एक पॅकेट होतं, गुलाबजामचं पॅकेट होतं आणि इकडे बघा ह्यात पण काहीतरी बिस्किट पुडे खाऊ वगैरे होता ते पण काढलं. म्हणजे असं नाही की ठेवलं त्याला बघत नाही, बिस्किट पुडे वगैरे म्हटलं की ते होतंच. तर इकडे बघा हा जो प्लास्टिकचा डब्बा आहे ना ह्याच्यात सगळं जे काय आहे ते खाऊचं सामान भरलं. असं सॉर्ट आउट करून केलं की वर खाली पण होत नाही. आणि ज्या ड्रमात भरलेलं साहित्य आहे ना ते सुद्धा व्यवस्थित असं भरलं. तर इकडे हे तांदूळसुद्धा जे काही घेऊन ठेवलेले होते तर पंधरा किलो तांदूळ होते जवळजवळ, तर तेही डब्यात ओतले. तर हा बघा ताईनो ओरिजिनल इंद्रायणी तांदूळ आहे, रेठरे कराडचा, तिकडच्या साईडचा, म्हणजे ते इथं दुकानातनंच आणलेला आहे विकतच, पण एकदम वास वगैरे ह्याला इतका छान वास येतोय ना. आणि जाड तांदूळ नाही आहे. कधी कधी इंद्रायणी तांदळात पण इतकंही होतं ना की जाड तांदूळ आला की त्याचा भात एकदम इतका असा जाड जाड होतोय रेशनिंगच्या तांदळासारखा शिजवलेला. पण हा तांदूळ खूप छान आहे. काय तर आम्हाला बावन्न का एकावन्न म्हणजे तीस किलोचं एकदम पोतच घेतलं मी आणि जावेनं आमच्या दोघीत, म्हणजे तिनं पंधरा किलो घेतले मग मी पंधरा किलो, मग तीस किलोचं मोठं पोतं घेतल्यामुळं त्यांनी प्राईस पण म्हणजे कमी केली. एकावन्न का बावन्न त्यांनी तीच घेऊन आलेली पोतं, मला तेवढे ते मोजून दिले पंधरा किलो. तर तांदूळ तर एकदम छान आहे, ओतलाय तर अजून घरात आता सगळ्या वास सुटलेला आहे. तर हा म्हणजे चांगला इंद्रायणी तांदूळ आहे.
तर सगळ्या काही गोष्टी भरल्या व्यवस्थित. नेहमी नवीन माल आणला की जुनं बघणं गरजेचं असतं आणि जुनं पहिलं वापरून टाकायचं आणि नवीन, बहुतेक तर सगळेजण तसंच करतात, पण मी नेहमी अशा पद्धतीने ठेवते, कारण इतकं महागाचं आणायचं आणि ते नाश करायचं किंवा त्याच्यात किडे वगैरे झाले की एकतर ते खाऊ पण वाटत नाही आणि फेकायचं सुद्धा मन होत नाही. त्याच्यामुळे मी बऱ्यापैकी ना व्यवस्थित काळजी घेऊन माझा किराणा जो असतो तो असतो. तर इकडे ह्या आता जो पहिला डब्बा होता ना याचा पावडरीचा, म्हणजे त्यातच हे टाईडचं पॅकेट ठेवून टाकलं. तर हा डब्बा एरियलवरतीच मिळालेला होता ग्रीन कलरचा, तोही इथे ठेवला. आणि तेलाचा डब्बा आत्ता काय लगेच काढायचा नव्हता, तर बऱ्यापैकी तेल आहे अजून एक महिन्यात शिल्लक, पण आता गाडी मोठी गेली की म्हणून मग तेल डबा येतो टू व्हीलरवरनं परत लय त्रास होतो, म्हणून मग आणून ठेवला आणि तेही सगळं असं ठेवलं. तर या पद्धतीने नेहमी माझी ना दोन महिन्यातून एकदा गृ म्हणजे जी काही किराणा सामानाचं आहे ना तर ते मी अशा पद्धतीने करत असते, जेणेकरून ना सारखं सारखं पण मग दुकानात पोरांना पाठवा किंवा आहे इथं समोरच बाजार वगैरे आहे, सगळी सोय आहे, पण ते असं बरं पडतं. आता बघा राहिलेली होती साखर, तर साखरेची अशी मोठी भरणीच आहे आणि साखर खूप कमी प्रमाणात घरात लागते, त्याच्यामुळे साखर मी नेहमी दोन तीन किलोच आणते, जास्त कधी आणत नाही. आणि आता इकडे बाकी सगळ्या गोष्टी जशाच्या तशा ठेवलेल्या आणि व्हिडिओ पण इथेच संपतोय. सगळ्यांना बाय.